बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्थेचे पाताळेश्वर माध्यमिक विद्यालय, पाडळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथले मुख्याध्यापक माननीय श्री शांताराम बाबूराव देशमुख एस बी आणि बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्था सिन्नरचे सेक्रेटरी, त्याचबरोबर पर्यवेक्षक भाऊसाहेब राजाराम चव्हाण आणि उपशिक्षक सुखदेव मोतीराम कोटकर यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्था साताऱ्याचे व्हाईस चेअरमन माननीय ॲडव्होकेट भगीरथ जे शिंदे साहेब, शुभ हस्ते नाशिक लोकसभेचे खासदार माननीय राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे, प्रमुख अतिथी माननीय सुधीर तांबे साहेब, चंद्रकांत खांडवी, मुकुंदराव काकड, उदयभाऊ सांगळे, राहुल सोनवणे, टी एस ढोली, एस बी देशमुख, अरुणभाऊ गरगटे, टी के रेवगडे, मंजुषा ढोली, माननीय सौ मनीषा रेवगडे, चंद्रभान रेवगडे आणि माननीय नामदार नानाभाऊ रामभाऊ पटोळे. स्वागतोत्सुक मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, शालेय समिती पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सदस्य, ग्रामपंचायत पाडळी, आशापूर्व ग्रामस्थ, तसेच आजी माजी विद्यार्थी, पालक शिक्षक संघ, शालेय व्यवस्थापन समिती, माता पालक समिती, विशाखा समिती, पाताळेश्वर माध्यमिक विद्यालय पाडळी.